तीन दो एक गो सिंगा बल कंस सिंगा एक आता वेलकम झालेला आहे स्वागत झालेला आहे आता याच्यानंतर आत आत कुठे असतो बाहेर कुठे असतो काय असत बाजू काय असते उजी बाजू काय असते हे आपल्या कृतीयुक्त गाण्यातून ते दाखवणार आहेत तर गीताचे बोल आहेत रोली पोली रोली पोली Polly, up, up, up. Polly, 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 down, down, down. poly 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 in, in, in. poly poly polly, poly out, out, out. Polly, poly polly, to your left side. poly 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 to right अच्छा आज का असत बाहेर काय असत हे आपल्या कृतीतून दाखवलेले आहेत आता आपल्या शरीरांचे अवयवांचे भाग कोणकोणते असतात <laughs> ते आपल्याला माहिती आहे पाय हा डोके केस पण आमची मुलं इंग्रजी मधून ते काय असतं कुठे काय असतं हे आपल्या गीतातून सादर करणार आहेत गीताचे बोल आहेत दिस इज माय हेड दीज आर माय फिंगर्स तर दीज आर माय फिंगर्स घेऊन येत आहेत पहिलीचे विद्यार्थी open the wide. These are my eyes and can open the wide. These are my mouth and we are my teeth. This is my mouth and we are my teeth. This is knees, and can feed These are knees, and can feed our meaning. I close my hands. I begin my nose. I close my hands. I touch my eye. I curse my hands. I touch my eye. I close my, my, my hands together. again I close my hands together. This side all over me. This side. I सुंदर आपल्या शरीराच्या भागांची नावं ते इंग्लिश मधून सांगितलेलं आहे सर्वांना घेऊन येत आहे ग्रँड फादर त्यांच्या आजोबांची शेती आहे आणि त्या शेतीमध्ये काय काय आहे ते आपण गीताच्या मध्य ऐकूया माय ग्रँड फादर हॅड थांब आठवड्यांची नावं आपल्याला मराठीत माहितीच आहे सोमवार मंगळवार बुधवार काय असतं ते पण आमच्या मुलांना इंग्लिश मध्ये सुद्धा माहिती आहे आणि ते गाण्याच्या माध्यमातून ते सांगणार आहेत गाण्याचे बोल आहेत संडे मंडे वारांची नावं ते आता इंग्लिश मधून सांगितलेली आहेत आता याच्या पुढे ते सकाळी आणि संध्याकाळी सकाळी पण ब्रश करतात आणि रात्री पण झोपताना पण ब्रश करतात पण ब्रश करण्याचे काही नियम असतात ते नियमानच ब्रश करावं लागतं नुसतं ब्रश टूथपेस्ट घेतला ब्रश केलं असं नाही चालत तर ब्रश कसं करावं वर्क वर्क खाली आत बाहेर हे सगळं ते आपल्या गाण्यातून सादर करणार आहेत गीताचे बोल आहेत ब्रश माय टीथ Brush, brush, brush your teeth in the morning, in the night Brush, brush, brush your teeth in the morning, in the night Take a brush, have a taste, brush your teeth without delay Brush your teeth from left to right, clean the clean, clean so white right. Brush up, Up, brush your down. खूप छान येता पहिलीचे विद्यार्थी आपले सगळे युक्त गाणे जे आहेत ते इंग्लिश इंग्लिशच्या माध्यमातून सादर केलेले आहेत तर एक ते दहा नंबर आपल्याला माहितीच आहेत पण वन टू टेन हे हा हम टी ठीक आहे हम्टी डमटी ये ते सादर करत आहेत हा Humpty <laughs> dumpty वन टू टेन पण जी सादर साजरा करत आहेत वन टू टेन एकदा टाळ्या वाहू द्या विद्यार्थी ते पण इंग्लिश मधून गाणे गात आहेत म्हणजेच आपली मराठी शाळा ही इंग्लिश माध्यमाच्या शाळेलाही पुरून उडेल अशी शाळा आहे म्हणजेच आपल्याला इंग्लिश शाळेतच गेलं पाहिजे आणि शिकून मोठं झालं पाहिजे असं का नाही आपल्या शाळेतही आहे आपल्या शाळेतही मस्त मुलं इंग्रजीचे सगळे कविता म्हणतात कृतियुक्त गीत म्हणतात त्यांना आता समज आलेली आहे छान छान वाचन करतात तर अशा प्रकारे इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सादर केलेल्या गीत गे, गीत आहेत चला ठीक आहे